हाय, नमस्कार. तर झालं का तुमचं जेवण? माझं काही जेवण झालं नाही, मी आता जेवण करते. वाजले ते 3 वाजले, 3, तरी काही जेवण नाही. कारण की काय झालं, सकाळी केला होता चहा, चहा खारी खाल्ली होती, त्यामुळे मग उशिरा जेवण करते. काय झालं, आता आमचं संपलेला आहे गॅस. गॅस संपल्यामुळे तिकडं सासूबाईंच्या गॅसवरती स्वयंपाक केला होता. तर मस्तपैकी असं कालवण बनवलं होतं, हिरवा वाटाणा आणि भिजवलेली मटकी, कोंबाची मटकी असं भिजवून कालवण केलेलं आहे कोंबा आणून. तर लय भारी होतं. त्याला भातच पाहिजे होता, पण भात काय नाही आता आपल्याकडं. तुमचं दाजी गेलं कामाला, जेवण करून डबा हे घेऊन. आता काल गॅस संपलाय ना, गॅस संपल्यामुळं मग काय होतं, आता म्हणलं 2-3 दिवस कसं तरी काढावं तर शनिवारपर्यंत. मग शनिवारी तुमच्या दाजींना गॅस भरून आणायला लावावा, म्हणजे गॅस भरून आणायला सांगायचा. है का नाही? तुमचं काय होतं आजचं बेत? माझं काय मस्त असं मटकीचं कालवण. रात्री बनवलं होतं घेवडा, वाघा घेवडा जे असतो ना, ही वाघा घेवडा बनवलेला होता रात्री. भात भाकरी असा बेत केलेला होता मस्तपैकी असं. चटणी करून आणलेली आहे ना आमच्या सासूबाईंना, त्या चटणीचं कालवण केलं. त्याच्यात मिस्टेक झालती, मिरा असतात ना मिरा, मिरा का लवंग काहीतरी मसाल्यात, म्हणजे आपण कच्चा मसाला आणतो ना, त्या मसाल्यामध्ये नव्हतं आलेलं, तशीच कुठून आणली होती चटणी. फार मग आमच्या सासूबाईंच्या कितीतरी दिवसाने लक्षात आलं. मग मला म्हणतात की अगं काय त्याला लवंग का मिरी काहीतरी, म्हणजे असंच. मग त्या दोन्हीपैकी काहीतरी एक प्रकार नव्हता, मिरी का लवंग असं काहीतरी नव्हतं. म्हणले की त्यात सामानामध्ये म्हणजे त्या कच्चा मसाला आहे ना, त्यात कमी पडलं होतं. म्हणजे खडा मसाला असतात ना आपल्या चटणीत टाकायचं, त्यात तो मसाला कमी पडला होता. म्हणलं पडू द्या, पण चटणी चांगली झाली आहे, कालवण बी चांगलं होतं. मी मसाला आणलेला, मी मसाला केला नाही मी अजून, साधारणपणे बरेच महिने झालो. तुम्हाला तर आठवत असेल, उन्हाळ्यामध्येच असं आम्ही गेलो, आई मी गेलो होतो बहिणीकडे, तेव्हा बहिणीने दिली होती ती मसाला विकत होती ना, मग त्यातला मसाला शिल्लक राहिला, तिनं मला 1 किलो मसाल्याचं पाकिट दिलं. ते अजून मी मसाला खात होते.
आता पिंकीची बी चटणी संपली होती ना, मग मी आता यात्रेला जाताय जायच्या टायमाला मला पिंकी म्हणली होती की चटणी थोडी असली तर आणा. तर म्हणलं अगं मला चटणी नाही. मग होती थोडीशी घरात, त्यातली तिला एवढी एवढी नेली होती, मला ठेवली बाकीची. आता करावाच लागेल पावसाळ्या यायच्या आधी आपला मसाला. मला 1.5-2 किलोचा केला ना बरा महिना जातो, कारण की तुमच्या दाजीला काही जास्त तिखट कालवण जमत नाही ती, त्यामुळे काही जास्त तिखट नसतं कालवण माझं, नॉर्मलच असतं तिखट. आमच्या सासूबाई बी तिखट खात नाही ते आणि तुमचं दाजी तिखट खात नाही. आमच्या सासूबाईला मसाला बनवला त्यातले भारी झाले कालवण. इकडं तिकडं सामान न्यायचं, तिकडं इकडं सामान आणायचं, त्यामुळे मग ते सामान केलं होतं. रात्री पिठाचा डबा नेला मी तिकडे जेवायचं. आता संध्याकाळी मस्तपैकी असा काळा घेवडा असतो ना, काळा घेवडा, काळ्या घेवड्याच कालवण करणार आहे. ह्या दिवसात घेवडा हे खायला म्हणजे घेवड्याचं कालवण हे खायला भेटतं आपल्याला. गोंदा वाटाणा, वाघा घेवडा, काळा घेवडा, पावटा. आता मला घेवड्याचा प्रकार आहे नाही आवडतो, पावट्याचा माझं काही एवढं जमत नाही, पण तुमच्या दाजीला आवडतो पावटा. त्यांना आवडतून तसला पांढरा घेवडा असतो ना, वाघा घेवडा, ते आवडतो, मग ते आणतात आवडीने. वल्ला वाटाणा, शिमला मिरची, दोडका तुमच्या दाजीच्या आवडीचं आहे. आता काय माझ्या बहिणीचं म्हणणं आहे की योगिता घरामध्ये फरशी टाकून घे म्हणून, टाईल फरशी. कुणाचं म्हणणं आहे की किचन वाटा करून घ्या.
तर फरशी बी करू आपण, किचन वाटा बी करू तुमच्या आशीर्वादाने नक्कीच. पण लगे लगे नाही जमणार, हळूहळू करू आपण. सध्या तर फरशी चांगली आहे, फरशी काय नाही बदलायची. पहिले तर लगेच लगे आहे ना भिंतीची कामं करून घ्यायची, कारण की एक भिंत आहे ना अशी फुगलेली, त्यामुळे त्या भिंतीचं काम करून घ्यायचं आधी. आणि एक कपाट आहे ती ती पूर्ण असं खराब झालं आहे, असं पीठ पडतं त्यातलं सगळं, लाकडं कपाट खराब होतं ना, म्हणून ते कापडे आपलं लाकडं कपाट आहे ना ते बाहेर काढायचं. आणि लाईट फिटिंगसाठी आपल्याला एक मधली भिंत आहे अशी, ती उचलून घ्यायची जरा, म्हणजे त्यावरती बोर्ड बसल, लाईट फिटिंग आपल्याला करता येईल व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला आपल्या घराचं नियोजन करायचं आहे. तुमच्या दाजींना पण बिशी भरायची. त्यात गॅस संपला आमचा. आणि ती म्हणजे मी 2-4 दिवस कामाचं भरतो, आणि जे आपल्याकडं इथं कामासाठी येणार आहेत ना गवडी, त्यांचं दुसरीकडं काम चालू आहे, त्यामुळे थांबलंय सगळं. आता काय उन्हाळा असल्यामुळे काय एवढं नाही, पण पावसाळ्यातले आपदा होते. मग पावसाळा येण्याच्या आधी आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. त्यामुळं आणि एकदा पावसाळा झाला ना, आमच्या इथं जे रानामधला ऊस तुटलेला आहे ना, तिथं जर परत ऊसाची लागण हे झाली ना, मग लय अवघड आहे. म्हणजे असं घराच्या पाठीमागं जायला रस्ताच नाही, असं आहे. मग कसं काम करणार आहे? मग बाहेर पावसाचं पाणी असं थांबलेलं, भिंतीवरनं पाणी हे ते गळतं ना, त्यामुळे अशी भिंत फुगली. आता गवडी ते त्यांच्या डोक्यानं ते करतात, कुठं पाणी काढायचं कुठं नाही ते. काल मला का ताईनं कमेंट केली की तुझ्या एका घरासाठी, म्हणजे तुझ्या बी घरासाठी योग्यता तू कर, माझ्यासाठी करते. त्यांना मी रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, हो माझ्या घरासाठी सुद्धा मी प्रयत्न करते, करणार आहे. ठेवल्यात पण आम्ही 4-2 रुपये पाठीमागं, पण काय अडचणीमुळं घराचं काम जरा थांबलंय आमचं.
त्यांचं असं म्हणणं आहे की भावांसाठी किती बी करून ती शिव्या देतात, काय बी बोलतात, ह्यासाठी आम्ही बोलतोय, तुम्ही दाखवा त्याच्यावर बोलतो, असं त्यांचं म्हणणं आहे. तर बरोबर आहे तुमचं बी. आता ज्यांना शिव्या द्यायची सवय लागली तर काय कुठं त्यांच्या नादी लागत बसतं. आपल्याला होता होईल एवढं आपण करत राहायचं, बरोबर आहे का नाही? बोलायचं तर बोलतच राहणार आहे ते. त्यांना किती आपण जरी भावांना सांगायचं म्हणलं तर आपण चांगलं सांगायचा प्रयत्न करतो, मग ऐकायचं पण नाही ऐकायचं त्यांच्यावरती अवलंबून आलं ते. जास्त बोललं की आपणच वादी होतो, त्यामुळे जास्त बोलायचं नाही कोणाला. तर चला, मस्त असं बेत आहे. तुमचं काय बेत आहे सांगा मला.